रामकृष्ण माऊली. आज संत श्री गुलाबराव महाराज संस्थान माधानच्या वतीने हरिनाम सप्त्याचं या माधान नगरीमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. याचं स्वरूप कसं राहणार आहे, आपण थेट या संस्थानचे सभासद यांच्याकडून थेट जाणून घेऊया.
आज दिनांक 9 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर पर्यंत श्री संत गुलाबराव महाराज संस्थानतर्फे श्री महाराजांचा नाम सप्ताह सुरू होत आहे. आज दिनांक 9 सकाळी 5 वाजता तीर्थस्थापना होऊन कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे दररोज सकाळी रामधून 5, 6 ते 7, 8 ते 9 भक्तपद तीर्थामृत पारायण, त्यानंतर 10 ते 12 श्री महाराज चरित्र कथा, कथावाचक डॉक्टर सौ नयनाताई कडू. दुपारी 12 ते 3 पुन्हा कथा, त्यानंतर सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 11 हरिपाठ आणि 8 ते 11 कीर्तनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सकाळी 10 ते 12चा चरित्राचा कार्यक्रम झाल्यानंतर, चरित्र ऐकल्यानंतर सर्व मंडळी आणि गावकरी मंडळी यांना महाप्रसादाचा कार्यक्रम रोज आयोजित केला आहे. त्याप्रमाणे आज दिनांक 9 नोव्हेंबरला सकाळी 12 वाजता महाप्रसाद श्री अरविंद उर्फ भागवतराव जी गोरले यांच्याकडे होईल. दुसऱ्या दिवसचा महाप्रसाद श्रीरामपंत तुळशीरामजी भटकर यांच्याकडे होईल. तिसऱ्या दिवसचा महाप्रसाद रमेश मोहोळ, अनिरुद्ध वासुदेवराव मोहोळ यांच्याकडे होईल. चौथ्या दिवस.